नमस्कार मित्रांनो, आज आपण हे सुदर्शन तसेच सुखदर्शन या नावाने ओळखले जाणारे फुलझाड लावणार आहोत. याचं इंग्रजी नाव क्रायनम लॅटिफोलियम असे आहे. ह्या फुलझाडाचे तसे आयुर्वेदिकरित्या खूप फायदे आहेत आणि या फुलाचा सुगंधही खूप छान येतो. तसे हे फुलझाड आम्ही पाच वर्षाखालीच लावले होते, परंतु दोन वर्षाखाली त्या जागेवर मुरूम पडल्यामुळे ते झाड जरा दबले गेले. हे पाहू शकता तुम्ही, हे खणलेलं बघा. आता हे झाड आपण लावत आहोत. ह्याचे कांदे आपण व्यवस्थितरित्या लावून घेऊ. कसं दिसतंय बघा. हे माझ्या बायकोने दोन गुलाबाचे झाडे आणलेले आहेत, हे लावून घेऊ. आणि हे अननसाचं झाड पण आहे, ते पण लावून घेऊ, बघू येतंय का ते.